माऊली, अरे काय शर्ट काढून बसलाय दारात?
नाही, मी बसायचोय.
काय बसायचंय? अभ्यास केला का?
की आ?
अभ्यास केला?
नाही, मला कंटाळा आला होता म्हणून मी नाही केला.
काय कटाळा आलाय? ते मास्तर सारखे फोन करून सांगत आहे का माऊली काहीच अभ्यास करीत नाही म्हणून.
आ?
शीतल कुठे? तुझी मम्मी कुठे?
माझी मम्मी घरात आहे.
शीतल
काय हो?
इकडे.
आले आले.
अगं अभ्यास करीत नाही, जरा लक्ष द्यायचं. हा
अभ्यास त्याच्या मनाने करीत होतो, बळजबरीने नाही करीत अभ्यास.
बरं चालतंय, आता घास कापून ठेवलाय तेवढा आता उचलू लाग, माझा हात दुखू राहिलाय.
दादू घरात बसतो का?
नाही नाही
हा
घरात बस, घरात बस.
नाही नाही.
निकिता कुठे गेली?
तिथं गावात गेली ती, म्हणे मी जाते काय याला जिरायला पाहते.
का आला? हा हा बरं चाल लवकर ये. ती आली निकिता.
आली ग.
बरं इथं लक्ष ठेव, आम्ही घास घेऊन आलो.
हा बर राहिलं.
हा त्याच्यात लक्ष ठेव, त्याला शर्ट बिर्ट घाल. चाल लवकर. ते शेळ्या खावाच्या उपाशी साऱ्या सकाळच्या.
हा हा
आज वारं पाय ना काय सुटलंय.
आला बाई, वाट सुटली गड्या.
अगं मीच उचलून आणणार होतो घास, पण माझ्या हाताला अचानक चमक निघाली.
द्या मग काय नाही डोक्यावर.
आता उचल ना,
नाही ना, मला एक खेळला नाही उचलायचं.
उचल उचल, ताकद लाव जरा. भाकरी खाते अशा चार चार पाच पाच.
हा चार चार ना भाकरी माका पाहून कोण म्हणायचं चार चार भाकरी खाते.
उचल उचल
बाई काय माणूस आहे, भलती जाडी जुडी नाही करून ठेवली.
उचल. हा असं पाय बरं, एवढी ताकद आहे ना म्हणते.
तुम्हाला काय झालं होतं घेऊन यायला?
हात ए ती ती तिला काय झालं?
एवढं एवढं तिला
ए निकिताला काय ग?
भूत आहे घरात.
घरात भूत? ए शीतल चल लवकर.
हा मध्ये काय बोलेल?
माऊली घरातच आहे ना?
हा हा
अरे पाय ग पटकन, पाय लवकर. काय ग?
मावल्याला मावला धरलं.
आ माऊला धरलं? ए हाडळी सोड त्याला. ए सोड माया पोराला सोड हाडळी.
ए पोराला सोड माझ्या.
ए तिच्या हातात पोत बी ते ना.
पोत्यात धरलं.
ए
ए आवदाचा.
माग वय तुला धरील ना ते पटकन. ए सोड त्या माऊलीला सोड.
मला जाऊ दे, धरू दे पोराला तर आणते ना.
अगं तो रडू राहिला पण तिकडं, सोड त्याला.
सोड बाई माझं आणि तीनचं पोरगा दे लवकर.
मम्मी वाचवा.
अरे वा ए सोड.
माऊली घाबरू नको तू.
ए हाडळी कुठून आली?
चाल.
चाकू चाकू घेतलं. ए मागवय मागवय. ए हाडळी सोड त्याला बर का. ए बाय मा मा पोराला काही झालं ना मग पाय. मागवय मागवय. ए दार लावून राहिली ती, दार लावलं. ए दारुगड दारुगड आहे.
कडी लावून घेतली
ओय चाकू दाखवू नको. मा पोराला का बरं धरलंय तू? सोड त्याला.
तो अभ्यास करत नाही, सारखा मोबाईल बघतो. तुला काय प्रॉब्लेम?
तुला काय माहिती तो अभ्यास करत नाही? हा तुला काय करायचं? मा पोरा अभ्यास करेन नाही ते नाही करणार.
मी जे मुलं अभ्यास करत नाही मी त्यांना घेऊन जाते.
अरे बाप, कुठे घेऊन जाणार त्याला?
कुठे घेऊन जाती ग?
हा त्याला सोड गपचिप, तुला सांगतो.
माझ्या संग. पोत आणले बाई तिनी.
तू थांब गे, थांब ना. ए सोड सोड लवकर. ए त्याला मारू राहिली ती.
चाकू बाई.
ए ए दार उघड, दार दार तोड बर, दार तोड तू, दार तोड. ए दार उघड हाडाळी, दार उघड. या आईला दार उघड बर का, तुला सांगतो मी, दार उघड.
उघड ना.
माझ्या पोराला सोड, तुला सांगतो मी, दार उघड. या आईला ते ए माऊली, ए मा पोराला जर काही कमी जास्त झालं ना मग तो बेत पाहिलं.
पोराला लागल बर का माझ चाकू.
ए हाडळी हाडळी, ए, ती आयला, ए त्याला मारू राहिली, त्याचा गळा दाबू राहिली काय ती?
ए, त्याच्या नको जाऊ. मारायली ती.
हा ना, गळा दाबू राहिली काय ती? ठेवाय.
ए, सोड.
ए सोड सोड लवकर.
ए, धर गं.
ए ए ती ए अवदाशी सोड ना.
ए, सोड. जाऊ दे.
ए हाडळ आयला.
का ग?
ए ए मागू मागचा दरवाजा उघडाय का पाय लवकर, मागचा दरवाजा पाय पटकन, पळ तिकडं पळ.
पोराला काय जर झालं ना तुला पाय.
ए सोड त्याला सोड.
ए, अगं सोड ना.
ए त्याचा गळा धरलाय वा. ए उघड उघड हाडळी उघड ना.
उघड.
ए त्याला काय क- करू राहिली पाय ना ती शीतल.
सोड ग.
ओय त्याचे नको का हाल करू. ओय आम्ही त्याला अजून पाच बोट लावले नाही, तू त्याला मारू राहिली. हा सोड लवकर.
सोड लवकर बर का. सोड.
ए सोडते का नाही हाडळ, दार उघड तू.
पोत सुद्धा घेऊन गेली ती.
ती पोतो घेऊन गेली त्या रूम मध्ये घेऊन गेली, बेडरूम मध्ये
आणि नेमकं पाठीमागचा दरवाजा आतून लावलेला आहे.
बंद आहे.
हा,
अरे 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 ए ती ए त्या रूम मध्ये घेऊन गेली.
इकडे गेली.
ए खिडकी उघडी पाय, खिडकी. अर ही पण बंद आहे खिडकी.
खिडकी पण लावलेली,
आता काय करायचं ग?
अरे दार उघड आहे हाडळी. आईला काय करावं बा आता?
दिसत पण नाही दोन.
हा ना काय करू? ए, ते दारही लावून घेतलं.
दार लावलं ए बाई, अगं उघड नाही.
पाय रे पाय ना लवकर. ए हाडळी आईला काय माहिती काय करू राहिले.
बाई पोराला काय करू राहिली ग?
ए उघड उघड.
हे काय दरवाजे लावले आवाज येऊ राहिला.
ए त्याचा आवाज येऊ राहिला, आवाज येऊ राहिला त्याचा.
माऊली काळजी करू नको, थांब.
माऊली रडू नको, आम्ही हाय.
दरवाजा लावी तो.
मागचा दरवाजा बंदच आहे का?
लावलेला आहे आतून.
अहो, दरवाजे बांधा ना मागचे. काय येडवले का तुम्ही सारखे दरवाजे बंद?
मग आता काय करायचं? इकडून ये, इकडून ये. काय करू राहिले तिच्या आईला? ए हाडळी, ए ती आईला ते काय दिसाना, काय कमी जास्त तर नाही केलं ते माऊलीला?
काय माहिती, शांतता आहे एकदम.
हा ना त्याचा आवाज नाही, माऊलीचा आवाज नाही येऊ राहिला. ए उघड ए हाडळी उघड.
उघड ना.
आईला काही समजा राव आता काय करू राहिले हाडळी. अर देवा परमेश्वरा काय केलं काय माहिती या हाडळीनं. माऊलीचा आवाज आहे ना, काही येतोय? काही आवाज येतोय?
नाही, आवाज नाही येत.
नाही येऊ राहिला. पाहिजे त्या दाराला हा कान लाव ना जरा. ए कान लाव ना, आवाज येऊ राहिला का? नाही का?
एकदम शांतता आहे.
नाही बाई आवाज येत. ए, त्याला पोत्यात तर नसेल ना भरलं?
काय माहिती पोत तिनं संघ आणलं होतं, काय माहिती.
काय सांगाव तसं पण असेल.
थांब बरं मला पाहू दे. हे हाडळी दारुगड. हा आईला तिच्या तर काय समजा ना काय केलं. हा तिचा आवाज नाही त्याचा आवाज नाही.
आता आतमध्ये कसं जायचं?
हा ना मग आता काही डोकंच चाला ना. आता सगळे दरवाजे पॅक करेले, खिडक्या पॅक करेले.
टेन्शन आलंय.
टेन्शन नको घेऊ तू शीतल, टेन्शन नको घेऊ तू. थांब जरा मला पाहू दे. अरे रे दारू उघडून राहिले, आवाज आला. ए, उघडलं उघडलं, उठ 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 लवकर उठ ना. हे बाय, ए ए पोत्यात भरलं.
काय
ए ए, हाडळीने पोत्यात काय भरलं? पो- ए काय रे? ए ते दरवाजा उघडला तिनं तिकूनचा मागचा. ते बाय ते बाय थांबतो बे हाडळी.
चला पाहायचं का आपण?
माऊलीला पोत्यात भरून नेलं.
ए ए ते बाय. अरे गेली बाय ती तिकडे गेली.
अरे बापरे,
चाल बरं पाठीमाग, पटकन चाल, पटकन चाल. ए पुढे पळ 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 लवकर, पुढं पळ ना, पळ लवकर, पळ लवकर.
कोण कुठे?
अरे देवा, हे ए इकडे तर काही दिसना ती, कुठंच नाही.
गायब झाले वाटत.
अरे पाय मध्ये घरात घुस पटकन. माऊली कुठे? पाय पटकन. अरे देवा, इकडे कुठंच नाही दिसत. पाय बरं पटकन, हाय का नाही?
नाही हो.
नाही आहे. अरे त्या रूम मध्ये पाय पटकन, पाय ग
पाय गेली तिथं.
इकडे पण नाही.
तिकडं नाही आहे का?
नाही नाही.
इकडं पण नाही.
नाही आहे. अरे
माऊलीलाच नेलं बाई पोत्यात घालून.
ये इकडे पाय. अरे हा तर दरवाजा बंदच होता. अरे मग गेली कुठं ती? इकडे पटकन ये, बाहेर ये, बाहेर ये. अरे आईला इकडून तर नाही गेली इकडे. बापरे, ए इकडे पण नाही दिसत ती भूत. ए आईला पोलीस स्टेशनला चाल पटकन, पळ लवकर, पोलीस स्टेशनला चाल पटकन.
ए, आता काय करायचं? माऊलीलाच नेलं तुम्ही. पोलीस काय करते त्या?
ए, तू चाल पटकन.